ए, पाणी, पाणी, हायड्रंट टाक, हायड्रंट टाक.
नमस्कार. मी आताच एक उमरी वर्धा येथील अमोल ठाकरे रोठ्याचे शेतकरी आहे, त्याचा व्हिडिओ पाहिला. गव्हर्नमेंट हमी भावात कापूस घेण्यासाठी CCIकडं नंबर लावून घेते आणि माझ्यासोबत असं झालं होतं. म्यासुद्धा धमकी दिली होती, कापूस पेटवून देईन म्हणलं, तेव्हा मी प्रसिद्ध नव्हतो. तो किस्सा मी यूट्यूबवर सुद्धा टाकला आहे. पण आता सध्या जे परिस्थिती आहे, कापसाचे भाव हे 6000 त्याच्या खाली आहे किंवा 6200-300 पर्यंत आहे. हमी भाव 7000च्या घरात आहे. मग आता CCIले कापूस देणं म्हणजे हमी भावात देणं आणि त्यासाठी नंबर लावा लागते. नंबर याले 2-2 महिने जायते. शेतकऱ्याच्या घरात कापूस पडून आहे. आमच्या मोदीनं, बापूनं निर्यात बंदी केली, कापसाचे भाव पाडले, सोयाबीन लोकांच्या घरात पडून आहे. 2013ले 4000 सोयाबीन होतं ना, आताही 4000 आहे. घ्या ना अच्छे दिन. अबे, आपला बाप मरून राहिला, त्या शेतकऱ्यानं CCIले नंबर लागला नाही, म्हणजे नंबर लावल्यावर अधिकारी कापूस घ्यायला तयार नाही का तुमच्या सातबाऱ्यावर कापसाची नोंद नाही म्हणून आम्ही घेत नाही म्हणून. तो लंगलंग लंगलंग शेतकरी फिरला, पण एकाने त्याला दाद नाही दिली. शेवटी कापसाच्या गंजीले, त्या गाडीले आग लावून दिली कापसासकट.
ए, पाणी, पाणी, हायड्रंट टाक, हायड्रंट टाक.
23-24 ची नोंद माझ्या सातबाऱ्यामध्ये घेतली नाही. मी ऑनलाईन केलेलं आहे, तरी पटवारींनी, तहसीलदारांनी माझी सातबाऱ्यावर नोंद न केल्यामुळे CCI माझा कापूस नाकारला.
जराशी लाज वाटायला पाहिजे ह्या अधिकाऱ्याले आणि सत्तेत असणाऱ्या सरकारले, का तुमच्याकडून हमी भावात कापूस घेणं होत नसेल तर तुम्ही धोड्यात धसाले नंबर लावून घेता. आणि पहिली गोष्ट, अबे हे शेतकऱ्याचे पोट्टे हो, लोके हो, 2024ला लक्षात ठेवा. साले हो, नुसते झेंडे घेऊन फिरत नका जाऊ. आपला बाप शेतकरी आहे, कापसाचा भाव पडला आहे, कापूस घरात पडून आहे, हा सोयाबीनचे भाव पडले आहे, तुरीचे भाव थोडेसे वाढले तर तिकडे तुरीची दाय बापून आयात केली. अबे खाले नाही आणून देत कोणता पक्ष आपल्या घरी. साले हो, थोडेसे लक्ष द्या. आपला बाप मरून राहिला साल्या, तो कापसाच्या गंजीले गाडीला आग लावून देऊन राहिला. अशी परिस्थिती आहे शेतकऱ्यावर. DAPचे भाव वाढवून टाकले, पेट्रोल डिझेलचे भाव वाढवले, नांगरटीचे रेट वाढले, हा मजुरीचे रेट वाढले. का करायचं त्या कास्तकारानं? त्याले एक तर हमी भाव भेटत नाही, मार्केटमध्ये गेला तर कमी भावात विका लागते. थोडेसे जागे व्हा, माझी कळकळीची विनंती आहे. ठीक आहे, हे लक्षात घ्या का आपल्याले, ठीक आहे, कोणाले निवडून द्यायचं आहे भविष्यात, तुमच्या मनानं द्या कोणाले, पण हे अच्छे दिन म्हणून जर अशी मारत असेल ना आपली खोलून, तर जराशे सदसद्विवेक बुद्धीनं मतदान करजा भविष्यात.
अन आपला मायबाप कास्तकार आहे, तो जगाचा पोशिंदा आहे. आणि त्याले जर अशी वेळ येत असन का कापसाचा नंबर लागत नाही म्हणून बंदी, ठीक आहे, टेम्पो सहित गाडी पेटून द्या लागत असन तर व्हिडिओ पहा, मी दाखवून राहिलो तुम्हाला का त्या कास्तकारानं, लहान लेकरू होतं त्यासोबत, दिवसभर फिरला, झाक पडायच्या टायमाला त्यानं गाडी पेटून दिली. हा, म्हणजे या शेतकरी मायबाप जो जगाचा पोशिंदा आहे त्याले माय, ठीक आहे, त्याले न्याय भेटत नाही. तुम्ही सारासार विचार करा आणि कोणत्याही पक्षाचा झेंडा घेऊन फिरताना हा पक्ष आपल्याला न्याय देऊन राहिला का, सडेतोड प्रश्न विचारा साले हो. नुसते झेंडे घेऊन लंगलंग फिरू नका भिकाऱ्यासारखे. चाल म्हणलं का चालले रॅलीत, चाल म्हणलं का चालले याच्या मागं त्याच्या मागं. अबे आपला बाप मरून राहिला, त्याच्याकडे लक्ष देऊन थोडंसं समोरचं भवितव्य पहा. बेरोजगारीचा प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे, आपल्या शेतमालाचा प्रश्न आहे. हा, आणि बोलायला कोणीच तयार नाही, कोणताच नेता बोलत नाही. आपल्याला सांगते राम मंदिर अमकन ढमकन, ठीक आहे, मंदिर बनलं ठीक आहे, आपल्या पोटापाण्याचा प्रश्न पहा ना भविष्याचा. ठीक आहे, आपल्याला जगासाठी अन्न लागन आणि तो आपला मायबाप कमावून राहिला. म्हणून माई कळकळीची विनंती आहे का थोडेसे जागे व्हा आणि येणाऱ्या निवडणुकीत हे असं सत्तेत असणार सरकार, माझ्यासोबत झालं होतं असं, मी बी ठीक आहे, माझ्या घरात 70 क्विंटल कापूस कोरोनाच्या काळात पडून होता, घ्यायला तयार नव्हते, धमकी दिली. माझ्या बाप पहिला नंबर होता नंबर लावणारा, माझ्या बापाचा नंबर, ठीक आहे, 885वा नंबर होता. सांगा मग, पहिल्याच दिवशी पहिलाच नंबर लावणाऱ्याचा नंबर पहिल्यांदा नाव कोणाचे, तर सगळे APMC अध्यक्ष आणि त्याच्या नातेवाईकाचे. आणि कास्तकार मेला, व्यापाऱ्याचे नाव अर्धे, फोनवर नंबर लावते, असं आहे. तर पहा मग, धन्यवाद.